निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता.
संगमनेर तालुक्यातील रणखांब फाटा ते वरवंडी या रस्त्याची दुरवस्था काय संपायचं नाव घेईना. रणखांब गावातील ग्रामस्थांनी यावर आक्रमक पावित्र्य घेत ठेकेदाराला घेरलंय. ठेकेदारानं आपली मनमानी करत या रस्त्याची कामे अपुऱ्या अवस्थेत ठेवली आहे. त्यामुळे ग्रामस्थ गेली काही महिन्यांपासून ठेकेदारांच्या आडमुठेपणामुळे त्रस्त झाले आहेत. काल झालेल्या पावसामुळे या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचलंय. त्यामुळे दैनंदिन दळणवळण थांबलंय. त्यामुळे रणखांब गावातील ग्रामस्थांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागते आहे. त्यामुळे या गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत व ठेकेदारावर कारवाईची मागणी करत आहेत. शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय आहे. यावेळी दुधाचा टँकर या ठिकाणी गुंतल्यामुळे हजारो लिटर दुधाचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. आधीच दुधाला भाव नाही, अशातच असं हे आसमानी संकट, त्यातच हे मनमानी करणारे ठेकेदार यांच्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तरीही अशा ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रणखांब गावातील ग्रामस्थांनी केली आहे. राजसत्ता न्यूजसाठी युनुस शेख, साकूर.